मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. ज्या नागरिक महिला बंधू भगिनींचा दिनांक एक जून रोजी वाढदिवस आहे त्यांना सर्वांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आता पाहूया बातमी. जाधव संकुल ग्रुपतर्फे मधुकरशेठ जाधव व नंदुशेठ जाधव यांच्यातर्फे दिनांक एक जून जन्मतारीख असलेल्या एकशे एक नागरिक व महिलांचे अभिष्टचिंतन. गेल्या दहा वर्षांपासून जाधव संकुल ग्रुपचे संचालक व ज्येष्ठ माजी नगरसेवक मधुकरशेठ जाधव व नंदुशेठ जाधव यांच्या वतीने दरवर्षी दिनांक एक जून या दिवशी ज्या नागरिकांचा महिलांचा वाढदिवस आहे त्यांचा सामूहिक अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात येतो. सातपूर अंबड लिंक रोड लगतच्या श्री गणपती मंदिरामध्ये एकशे एक नागरिक व महिलांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याविषयी श्री मधुकरशेठ जाधव, श्री नंदुशेठ जाधव, अशोक पारखे, हबप संजय साठे यांनी अधिक माहिती दिली.
आज एक जून म्हणजे सरकारी वाढदिवस. हा वाढदिवस आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात आम्ही साजरा केला आणि त्या वाढदिवसानिमित्त ज्यांचा वाढदिवस आहे ते सर्व मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जाधव संकुलमध्ये गेल्या दहा वर्षापासून आम्ही जाधव परिवाराच्या वतीने एक जून हा एक आमचा सगळ्यांच्या सहकार्याने एक सगळ्यांचा वाढदिवस या ठिकाणी ज्येष्ठ असतील, श्रेष्ठ असतील आणि आमच्या माता भगिनी असतील यांचा आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. तो वाढदिवस साजरा करत असताना आज मला वाटतं संध्या सहापासून आम्ही हा वाढदिवस सगळे नागरिकांच्या साक्षीने या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. मी परत एकदा आमचे ज्येष्ठ असतील, श्रेष्ठ असतील, माझ्या माता भगिनी असतील त्यांना शुभेच्छा देतो का त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. त्यांच्या हातून समाजासाठी, या देशासाठी सेवा घडो अशी गणपती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपले मधुशेठ जाधव, त्याचप्रमाणे नंदुशेठ जाधव हे दरवर्षी हा साजरा करत असतात. गेल्या दहा वर्षापासून त्यांनी हा पायंडा पाडलेला आहे की या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, या ठिकाणी कामगार असतील, आमच्या माता भगिनी असतील, यांचा हा एक जून सार्वजनिक वाढदिवस या ठिकाणी साजरा करत असतात. मधुशेठ नेहमी सांगत असतात, कुठलंही काही कारण असलं तर त्यांना जनतेत येऊन काम करण्याची खूप आवड आहे आणि म्हणून या ठिकाणी हा एक जून गेल्या दहा वर्षापासून आम्ही बघतो आहे की त्यांनी एकत्रित भिकाभाऊ असतील, निंबाळकर मामा असतील, यांनी फोन करून सर्वांना आमंत्रित द्यायचं. आणि आता गेल्या आम्ही दोन तासापासून या ठिकाणी बघतो आहे महिलांना फेटे बांधले आणि स्पेशल प्रत्येक व्यक्तीसाठी स्पेशल त्यांनी केक मागवले आणि या ठिकाणी नाश्ता असतो, पाण्याची सोय असते आणि खरोखर या जाधव फॅमिलींना दे देवा तेवढे धन्यवाद कमी आहेत. खूप त्यांनी याचं सामाजिक कार्य, राजकारणापेक्षा त्यांचं सामाजिक कार्यात खूप त्यांना रस आहे आणि म्हणून खूप माझ्या परिवाराकडून ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना लाख असं मोलाचं आयुष्य लाभो.
या एक जूनची संपूर्ण जाधव संकुल हे वाट बघत असतं की कधी एक जून येईल आणि कधी गणपतीच्या मंदिरामध्ये हा वाढदिवस साजरा होईल. प्रत्येकजण आम्ही दहा वर्षापासून, मी पहिल्या वर्षापासून तर आजपर्यंत प्रत्येक वर्षी बघतो, एक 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 वाढदिवसाचा मेंबर वाढत चालला आणि प्रत्येकाला फेटा, प्रत्येकासाठी केक आणि विशेष म्हणजे प्रत्येकाला शुभेच्छा देऊन संबोधित करणं, त्यांना आशीर्वाद देणं, ही जी काही प्रथा यांनी चालू केली आहे या कुटुंबाला खऱ्या अर्थानं धन्यवाद दिले पाहिजे. आणि जेवढे आज या ठिकाणी वाढदिवसाच्या ज्या काही मूर्ती आहेत त्या सर्व महिलांना, माता भगिनींना आणि पुरुषांना माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं सर्वांना धन्यवाद देतो. सर्व.
सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी निलेश जाधव, गौरव जाधव, रोहित जाधव, भगवान गायकवाड, समाधान गायकवाड, रवींद्र मगर, भिकाजी सोनवणे व जाधव कुटुंबियांनी परिश्रम घेतले. Sanmaan News फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.